सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा।
परेड विश्राम, परेड सावधान, सामने देख, हिलो मत। श्रीमती, ध्वजारोहण की तैयारी हो चुकी है, कृपया आप ध्वजारोहण कीजिए।
दोरी बांधायची, दोरी बांधायची ठीक आहे.
राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो। हाथ नीचे, साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात
मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा,
उच्छल जलधि तरंग.
तरंग.
तव शुभ
शुभ नामे जागे, शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
तव शुभ गाहे जनगण
गण मंगलदायक जय हे
भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, दुश्मनाच्या झुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणिया, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, हृदयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही स्वच्छ राखती महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
प्रतिज्ञेसाठी तयार. मी अशी प्रतिज्ञा करते की
मी अशी प्रतिज्ञा करते
या राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याचे प्रतीक आहे
आणि तो त्याचं प्रतीक आहे
त्या स- त्या सत्य त्या सत्यवादीशी
त्या सत्तावादीशी
मी सदैव एकनिष्ठ राहील.
मी सदैव एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा. चाल सखी जाए पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. सबो है प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
परेड विश्राम.
देश की रक्षा कौन करेगा? हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश की रक्षा कौन करेगा? हम सब बच्चे, हम सब बच्चे. भारत माता की जय. भारत माता की जय. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. वंदे मातरम. वंदे मातरम.
समोर.
सात समूहगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा. भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा. क्रांतीवीरांचा देश हा, देशभक्तांचा तोच खरा. क्रांतीवीरांचा देश हा, देशभक्तांचा तोच खरा. तेथे कबीर बली पडले, त्यातून स्वातंत्र्य घडले. तेथे कबीर बली पडले, त्यातून स्वातंत्र्य घडले. सुभाषचंद्र ते लढले, भगतसिंग फाशी गेले. सुभाषचंद्र ते लढले, भगतसिंग फाशी गेले. राजगुरु सुखदेव करा, दिल्या रक्तांच्या धारा. राजगुरु सुखदेव करा, दिल्या रक्तांच्या धारा. भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा. भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा. क्रांतीवीरांचा देश तिरंगा फडके आज पहा. क्रांतीवीरांचा देश तिरंगा फडके आज पहा. केली क्रांती या वीरांनी, भारत माता गेली हसून. केली क्रांती या वीरांनी, भारत माता गेली हसून. भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा, भारत हा मज प्यारा, शोभून दिसतो जगी न्यारा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या लोकमान्य लोकोपकारक मंडळ पंचनदी या मंडळाच्या श्री यशवंत रामचंद्र कुट्रेकर माध्यमिक विद्यालय पंचनदी या प्रशालेमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून झेंडावंदन या ठिकाणी पार पाडण्यात आलेलं आहे. यासाठी आपल्या गावच्या प्रथम नागरिक नवनिर्वाचित सरपंच सौ संकल्पा शिंदे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मी त्यांना आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या गावच्या प्रथम नागरिक तसेच सरपंच तसेच उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि सदस्य, त्यानंतर ग्रामविकास अधिकारी सन्माननीय झगडे साहेब, आपल्या लोकमान्य लोकोपकारक मंडळाचे सर्व पदाधिकारी, माजी अध्यक्ष सुंदरराव राणे, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्यानंतर गावच्या माजी सरपंच राणे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श ज्ञानदीप आदर्श मंदिर शाळा याच्या मुख्याध्यापिका मढिवाळ मॅडम, सर्व शिक्षक वृंद, सर्व विद्यार्थी, तसेच या गावचे ग्रामस्थ, आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका पावसे मॅडम, मकू मॅडम, तसेच रामराजे कॉलेज, आपल्याकडे ज्युनियर कॉलेज अकरावी बारावी आहे, रामराजे कॉलेजच्या सर्व शिक्षक वृंद, शिक्षक विद्यार्थी, आपल्या या सर्वांचं या अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ या सर्वांना या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ संकल्पा शिंदे मॅडम यांच्या हस्ते आज ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यांचे खूप खूप आभार, अभिनंदन, खूप खूप आभार, अभिनंदन. नवनिर्वाचित अशा सरपंच या ठिकाणी असल्या कारणाने आपण त्यांच्या वतीने दोन शब्द आपण मनोगत त्यांचा ऐकणार आहोत. मी सरपंच शिंदे मॅडम यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे आणि हा कार्यक्रम इथे पार पडल्यानंतर सर्वांना चहा पाण्याची सोय केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थी प्रभात फेरीसाठी जातील. नंतर ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण कार्यक्रम होईल. तत्पूर्वी आपण नवनिर्वाचित सरपंच संकल्पा शिंदे मॅडम यांचं मनोगत या ठिकाणी ऐकूया.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा ध्वजा ध्वजारोहणाचा मान मला दिल्याबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद मॅडम. यानंतर सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थी प्रभात फेरीसाठी जातील. तिथून आपली ग्रामपंचायत पंचनदी आघाडी बोरिवली ग्रुप ग्रामपंचायतीचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल. धन्यवाद. सर्वांना एक अजून सूचना देण्यात येते. आपल्याकडे नऊ वाजता समूहगीत गायन स्पर्धा, आपल्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत आठवी, नववी, दहावी यांचं समूहगीत गायन स्पर्धा आपण ठेवलेल्या आहेत. त्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा.
भारत माता की, भारत माता की. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।